हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा पदार्थ, तो म्हणजे घावणे किंवा आंबोळ्या. आणि आंबोळीसोबत चमचमीत अशी बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याची चटणी. रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे अर्धा किलो राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही उकडी तांदूळ, कोलम तांदूळ किंवा बासमती तांदूळसुद्धा वापरू शकताय. आणि अर्धी वाटी मी उडदाची डाळ घेतली. आता तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घ्यायची दोन ते तीन पाण्यामध्ये, आणि नंतर मग ही डाळ आणि तांदूळ आपण चार ते पाच तासासाठी भिजत ठेवणार आहोत. तर मी साधारण बारा वाजता डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते. आता पाच वाजता मी संध्याकाळचे बघते तर डाळ आणि तांदूळ दोन्हीसुद्धा भिजलेले आहेत. आता याच्यातलं पूर्णपणे आपण पाणी काढून घेऊया आणि मिक्सरमध्ये आता आपण हे बारीक करून घेणार आहोत. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे तांदूळ घालून आणि पाणी जास्त घालायचं नाही, साधारण अर्धी वाटी पाणी घालायचं आणि याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. तर बघू शकता एकदम बारीक स्मूथ अशी पेस्ट झालेली आहे. तर आता आपण हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता बाकीचे राहिलेले तांदूळसुद्धा आपण बारीक करून घेऊया. आणि लास्टला मी आता ही उडदाची डाळ बारीक केली आहे, तीसुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेऊया. जर हे मिश्रण तुम्हाला खूपच दाटसर वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्स करू शकताय, कारण आंबोळीचं पीठ हे थोडंसं पातळच असतं, पण जास्तसुद्धा पातळ करू नका. तर मी थोडंसं आता इथे पाणी घातलं आहे, कारण माझं पीठ इथे खूपच दाटसर वाटत होतं. तर व्यवस्थित आता हे मिक्स करून घेऊ आणि दहा मिनिटांसाठी आता असंच हे आपण भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी इथे एक नारळ अशा पद्धतीने नारळाचे काप करून घेतलेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा बारीक केलेला आणि बारीक चिरलेल्या मिरच्या आणि कोथिंबीर आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकताय, कारण तिखट कोणाला आवडतं, कोणाला कमी तिखट आवडतं, तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने करा. आता हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेतलंय. आता हे सगळं खोबऱ्याचं वाटण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि आता ह्या चटणीला आपण तडका देऊ. त्यासाठी एका छोट्या पातेल्यामध्ये दोन चमचे मी तेल घालून घेते. तेल गरम झाले की जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची पाने घालून घेऊ. जिरे, मोहरी आणि कढीपत्ता छान तडतडला की ही फोडणी आपण खोबऱ्याच्या वाटणामध्ये घालून घेऊया. आणि मिठाचं मी तुम्हाला इथे दाखवलंच नाही, तर मी जेव्हा खोबऱ्याचं वाटण मिक्सरला बारीक करत होते तेव्हाच त्या वाटणामध्येच मी मीठ घातलं होतं.
तर आता ही फोडणी दिल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. तोपर्यंत आपण आता बटाट्याची भाजी बनवून घेऊया. भाजी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो बटाटे उकडवून त्याच्या साली काढून बारीक अशा पद्धतीने चिरून घेतलेत. चला तर मग आता भाजी करूया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आणि त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्त्याची पाने, त्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा, बारीक चिरलेला एक टोमॅटो आणि दोन बारीक चिरलेल्या मिरच्या. तर आता आपण कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित दोन ते तीन मिनिट आपण फ्राय करून घेऊया. बघू शकताय कलर चेंज झालाय. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. या भाजीसाठी जास्त मसालेसुद्धा वापरण्याची काही गरज नसते. इथे अर्धा छोटा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मीठ घालून घेतले. आता हे मसाले व्यवस्थित परतवून घेऊया. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकताय, कारण आपण मिरच्यासुद्धा घातलेत. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण बारीक चिरलेले हे बटाटे याच्यामध्ये घालून घेऊया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता ही भाजी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे आता डोशाबरोबर किंवा आंबोळीबरोबर खाल्ली जाणारी चमचमीत अशी बटाट्याची भाजी तयार झाली आहे. तर अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते. तर इथे भाजी तयार झाली आहे, खोबऱ्याची चटणीसुद्धा तयार झाली आहे. आता फायनल प्रोसेस ते म्हणजे आंबोळ्या बनवून घेऊया. तर इथे दहा मिनिट पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालू आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. चला आता आपण आंबोळ्या बनवूया. त्यासाठी गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. तर पॅनला मी व्यवस्थित तेल लावून घेते आणि आपण याच्यामध्ये वाटीच्या साहाय्याने हे आंबोळीचं पीठ घालणार आहोत. वाटीचा वापर केला तर आंबोळ्या करण्यासाठी सोपं जातं. तर मी सुरुवातीला एक आंबोळी बनवून घेतली होती, ती थोडीशी बिघडली होती. सुरुवातीची एक आंबोळी बिघडू शकते. तर ही दुसरी आंबोळी मी बनवली इथे. आंबोळीचं पीठ घातल्यानंतर गॅस आपण स्लो करून घेऊया आणि याच्यावर झाकण ठेवायचं एखादा मिनिट. एक मिनिट झाला की मग झाकण काढून ही आंबोळी आपण परतवून घेऊया. सुरुवातीला कडा व्यवस्थित सोडवून घ्यायच्या आणि मगच ही आंबोळी परतवायची. तर बघू शकताय अशा पद्धतीने ही छान अशी आंबोळी ते तयार झाली आहे. आंबोळी परतवल्यानंतर दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायची आणि नंतर मग ही आंबोळी उकडीच्या चाळणीवर ठेवायची, म्हणजे व्यवस्थित थंड होते. ही आंबोळी थंड होईपर्यंत आपण दुसरी आंबोळी लगेचच बनवून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवर आता आपण ही आंबोळी बनवतोय. तर झाकण ठेवायचं आणि नंतर मग झाकण काढून परतवून घ्यायची. तर इथे मस्त अशा आंबोळ्या तयार होतात. सुरुवातीची आंबोळी बिघडू शकते, पण नंतर आंबोळ्या सगळ्या व्यवस्थित येतात.
तर मी इथे सगळ्या आंबोळ्या अशा पद्धतीने बनवून घेतलेत. चला आता आपण सर्व करूया.
तर मस्त चमचमीत अशी बटाट्याची भाजी, त्यासोबत आंबोळ्या आणि त्यासोबत खोबऱ्याची चटणी. तर अवघ्या दहा मिनिटात होणाऱ्या ह्या आंबोळ्या, ना तुम्हाला तांदूळ दळून आणायचं टेन्शन, तांदूळ भिजत घातले की घरच्या घरी लगेचच आंबोळ्या बनवता येतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त रहा. बाय.